रेल्वे बोगी कारखान्यात स्थानिकांना रोजगार नाही, महाविकास आघाडी आंदोलनाच्या पवित्र्यात. मराठवाड्याचा ड्रीम प्रोजेक्ट म्हणून ओळखल्या जाणाऱ्या लातूर MIDCमधील रेल्वे बोगी कारखान्यात स्थानिकांना रोजगार मिळेल अशी घोषणा भाजपच्या वतीने करण्यात आली होती. मात्र भाजप आणि रेल्वे प्रशासनाला हा प्रयोग जमलाच नाही. त्यामुळे गुजरातच्या एका कंपनीसोबत टायअप करण्यात आलंय. सध्या या कारखान्यात 150 कर्मचारी आहेत. त्यापैकी फक्त 6 लोक लातूर जिल्ह्यातले आहेत. इतर सर्व लोक परराज्यातले असून त्यांना आज बोगी कारखाना बंद असताना देखील बसून पगारी दिल्या जातात. मात्र स्थानिकांना डावललं जात असून त्यांना बाहेरचा रस्ता दाखवण्यात येतोय. त्यामुळे आक्रमक झालेल्या महाविकास आघाडीच्या वतीने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन मागणी करण्यात आली आहे. येत्या काळात स्थानिकांना रोजगार न दिल्यास तीव्र आंदोलनाचा इशारा देखील महाविकास आघाडीच्या वतीने देण्यात आला आहे.
माझं नाव नागनाथ विश्वनाथ शिंदे, मी लातूर जिल्ह्यातील तिथलाच आहे. मला गेल्या महिन्यामध्ये 3 तारखेला किनेट कंपनीचा इंटरव्ह्यूसाठी कॉल आला होता. पण मी ज्यावेळेस तिथं इंटरव्ह्यूसाठी गेलो त्यावेळेस तिथल्या सरांनी माझा इंटरव्ह्यू तर घेतलाच नाही आणि मी वेल्डर असल्यामुळं माझी ट्रायलसुद्धा घेतली नाही. पण माझ्यासोबत जो व्यक्ती होता त्याची ट्रायल घेतली आणि इंटरव्ह्यूसुद्धा घेतला. मग माझा तिथं काही रेफरन्स नव्हता, माझ्यासोबतचा जो व्यक्ती होता त्याचा रेफरन्स होता. मग इथं जर तुम्ही रेफरन्सचे जर लोक जर भरणार असाल तर आम्ही स्थानिक तरुणांनी कुठं जायचं? आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये एवढा दुष्काळ नेहमी असतो. आता पावसानं आमच्या अतोनात नुकसान केलं. आमच्या लातूर जिल्ह्यातील तरुण जे आहेत ना, पुणे, मुंबई यासारख्या मोठ्या मोठ्या शहरामध्ये वणवण करत फिरू लागलेत. मग आम्ही आमच्या लातूर जिल्ह्यामध्ये हा जर प्रकल्प आला असेल तर आमच्या लोकांना इथं जॉब भेटला पाहिजे. मग तुम्ही आमच्या लोकांना जॉब न देता बाहेरचे जी UP, गुजरातचे लोक तुम्ही मागवताय, मग आमच्या लोकांनी कुठे जायचं? हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मेन म्हणजे हा प्रकल्प चालू आहे का बंद आहे हे आपल्या लोकांना माहीत नाही. ह्या लातूर जिल्ह्यातल्या तरुणाची ही सगळ्यात मोठी शोकांतिका आहे. हा प्रकल्प कधी चालू झाला आहे? 4 ते 5 वर्ष झाला हा प्रकल्प उभा राहिला आहे. <clears throat> तर मग तुम्हाला लातूरच्या तरुणांना रोजगार कधी देणार तुम्ही? हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे.
लातूरला मागच्या काही काळामध्ये स्थानिक भारतीय जनता पार्टीचे लोकप्रतिनिधींनी एक मोठा प्रकल्प इथं आणला होता, बोगी प्रकल्पाचा. त्यांचा एक असा चांगला उद्देश होता की इथल्या स्थानिक युवकांना रोजगार मिळाला पाहिजे. लातूर जिल्हा हा कायम दुष्काळी भाग असा संबोधला जातो. त्यानिमित्ताने या ठिकाणी रोजगाराच्या संधी उपलब्ध होतील असा त्यांचा एक प्रामाणिक हेतू होता. पण तो रेल्वे खात्याला आणि त्या संबंधित कारखान्याला काही जमला नाही. त्याच्यामुळे तो कारखाना त्यांनी पार्टनरशिप तत्वावरती एक किनेट कंपनीला तो दिलेला आहे.
किनेट कंपनीला तो 7 वर्षासाठी दिलेला अशी आमची माहिती आहे आणि गेले 1.5 वर्ष झालं ते त्या प्रोजेक्टवरती काम करतायत. 7 वर्षामध्ये 1.5 वर्ष निघून गेलेत. स्थानिक रोजगार युवकांना तुम्ही रोजगार देणार कधी? तुम्ही कुठल्या ITIमध्ये याचे शिबिर घेतले आहेत की ज्या पद्धतीचे तुम्हाला वर्कर्स लागणार आहेत त्या पद्धतीचं तुम्ही शिक्षण त्या ठिकाणी देत आहात का? दुसरा गोष्ट, 150 लोकांची तिथं भरती सध्या स्टाफमध्ये आहे, पण त्या 150मध्ये फक्त आणि फक्त 6 व्यक्ती, 6 लोक आपले फक्त लातूर शहराचे आणि लातूर जिल्ह्याचे आहेत आणि बाकी शोकांतिका अशी आहे की सगळे व्यक्ती UP, Bihar आणि गुजरातचे आहेत. गुजरातमध्ये ही कंपनी जाऊन इंटरव्ह्यू घेते, पण लातूर जिल्ह्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये कुठेही ह्यांनी जाहिरात प्रसिद्ध करत नाहीत. ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. दुसरा प्रश्न असा आहे की परवा जून महिन्यामध्ये यांनी इथे एक वेंडर मिटिंग घेतली होती कार्निवल हॉटेलला. ही अधिकृत त्यांच्या पेजवरती ते त्यांनी डिस्क्लोज केलेली आहे. त्या वेंडर मिटिंगवरती मध्ये लातूर जिल्हा MIDCचे कुठल्याही अधिकाऱ्याला आमंत्रण दिलेलं नाही, ना की जिल्हाधिकाऱ्याला आमंत्रण दिलेलं नाही. पण बाहेरच्या देशातील वेंडर आणि बाहेरच्या राज्यातील वेंडर यांना आमंत्रण देऊन तिथं त्यांनी ती मिटिंग केलेली आहे. म्हणजे या लोकांना हा प्रकल्प त्या लोकांना जगवण्यासाठी करायचा आहे का? लातूरकरांना तिथं काही मदत करायची नाही का? MIDC मध्ये ह्यांनी कुठलीही मिटिंग घेतलेली नाही, कुठल्याही कंपनीवाल्यासोबत त्यांनी चर्चा केलेली नाही. तुम्हाला सब पार्ट बनवण्यासाठी इथे जेवढ्या काही कंपन्या असतील त्या कंपन्यांना बोलून तुम्ही तिथं प्रशिक्षण द्यायला पाहिजे होतं. असं तुम्ही कुठंच काही करत नाहीत. तुम्ही डायरेक्ट उठतात, गुजरातला जातात, तिथले वेंडर घेतात, डायरेक्ट जातात UPला जातात, तिथले माणसं घेतात. सध्या या ठिकाणी सगळे नातेवाईकाचा कारभार चालू आहे. त्या कंपनीमध्ये जेवढे लोक आहेत त्यातले अर्धेच्या वरचे लोक नातेवाईक आहेत. मेहून आहे, कोणाची बायको, कोणाचा असं सासरा, असं असे लोक आहेत ते. आणि 1.5 वर्ष झालं बसून पगारी चालू आहेत. प्रोजेक्ट तर बंद आहे. बोगी कधी निघणार आहेत? 2 वर्षानंतर निघणार आहेत. मग ह्या लोकांना बसून पगार देण्यापेक्षा आमच्या स्थानिक लोकांना द्या ना पगारी तुम्ही. असा दुष्काळ, ओला दुष्काळ पडलेला आहे महाराष्ट्रामध्ये, मराठवाड्यामध्ये. लातूर जिल्हा त्याच्यामध्ये सगळ्यात 1 नंबरवरती आहे. आई वडील फाशी घेण्यापेक्षा ह्या पोरांना काम देऊन तुम्ही त्यांना मदत तर करू शकताल, अशी आमची आज जिल्हाधिकारी मॅडमला विनंती केली आणि आज आम्ही निवेदन दिलंय. याच्या येणाऱ्या काळामध्ये ह्यांनी जर त्याच्यावरती काही दखल नाही घेतली तर महाविकास आघाडीतर्फे आम्ही तीव्र आंदोलन संबंधित कंपनीच्या विरोधामध्ये घेणार आहोत.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.